लोक आहात, पण तुम्हाला एक दावावे लागेल. कोणी म्हटलं, भावेश म्हटलं की ते मंगेशदादासाठी नाही आहे. एकदा आपल्याला सगळ्यांना ही ताकद आपल्याला उद्याच्या भविष्यासाठी, या शहराच्या विकासासाठी, या प्रभागाच्या सर्वांगीण कामांसाठी आपल्याला एकत्र यावं लागणार आहे. आणि मी तुम्हाला जाताना एक विनंती करेल, आपला या प्रभागाच्या पलीकडे कुठे गावात कोणी राहत असेल, नदी पलीकडे राहत असेल, त्या सगळ्यांना आपल्याला जागृत करावं लागेल, सांगावं लागेल. आमचे दोन माणसं तर आम्ही निवडून आणू, आम्ही नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आलो, पण मालेगाव रोडलाही तुमचं कोणी आहे का तपासा, भडगाव रोडला कोणी आहे का ते पहा, धुळे रोडला कोणी आहे का ते सांगा, घाट रोडला देखील गरज पडली तर जाऊन या. आपल्याला एक एक माणूस जोडावा लागणार आहे. आपल्याकडे विकासाच्या पलीकडे या गावात सांगण्यासाठी काही नाही आहे. माझ्याकडे माझ्याकडे देण्यासाठी फक्त विकास आहे, परंतु माझ्या विरोधकांकडे भूलतापा आहेत, वेगवेगळ्या क्लुप्ता आहेत, कधी भावना आहे, कधी दम आहे, कधी दांगाई आहे, पण माझ्याकडे विकासापलीकडे तुम्हाला देण्याला काही नाही आहे. आणि विकासापलीकडे कोणाला काही पाहिजे असेल तर माझ्या विरोधकांकडे आहे. तुम्ही आता ठरवायचं आहे, तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे की या शहराला आपल्याला विकासाकडे न्यायचं आहे की आपल्याला कुठल्या भावनेकडे न्यायचं आहे. जर या परिसराला जर आपल्याला पुन्हा अजून राहिलेले कामं संपवायचे असतील तर मी तुम्हाला पुन्हा विनंती करून जाईल की आपण येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचे आमचे या प्रभागातले दोनही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या सोबत आजूबाजूच्या प्रभागातल्या उमेदवारांना मोठी ताकद आपल्या माध्यमातून द्यायची आहे. खरं तर स्वर्गीय लक्ष्मण भाऊंचं गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे त्यांनी त्या काळात काम केलं, ते पहिले नगरसेवक त्या काळात त्या जनसंघाच्या काळात झाले होते. ही अशी सगळी माणसं असलेली, ही त्या समाजातल्या प्रतिभावना असलेली माणसं या विभागाने, या समाजाने, या भागाने दिली आहेत. मी तुम्हाला विनंती करेल, जाताना पुन्हा एक लक्षात ठेवून जा, एक मनात संकल्प करून जा. मतदानाच्या दिवशी साठ पासष्ट टक्के मतदान होतं, काही लोकांना ते ते भावतं. खरं तर तुम्हाला जर तुमच्या भविष्याची चिंता असेल, तुम्ही प्रत्येक गोष्ट पहा. हा हिरापूर रोडचा रस्ता बघा केवढा मोठा केला, कधी स्वप्नात वाटलं होतं तुम्हाला? तिकडून आम्ही पुढे परत तिकडे त्याला रेल्वे अंडरब्रिज करायचं ठरवलंय. या शहराला रेल्वे ओव्हरब्रिज एक, रेल्वे अंडरब्रिज दोन आम्ही मंजूर केलेत, ते आता आम्ही कामं चालू करतोय. हा जो हिरापूर रोडचा रस्ता कमी झाला आहे त्याला आम्ही सर्व मंजुरी घेतल्यात, त्याचं लवकरात लवकर टेंडर होऊन तो रस्ता आम्ही नवीन चांगला करतोय. या हिरापूर रोडच्या भागातल्या अनेक समस्या आहेत, सबस्टेशनच्या मागच्या भागात आम्ही अजून आम्ही सुधारणा करायचं ठरवलंय आणि या भागाला नवीन पाण्याची या परिसराच्या बाजूला एक नवीन जलकुंभ देऊन पूर्ण ताप ताकदीने रोज पाणी मिळेल अशी व्यवस्था आम्ही करायचं ठरवलंय. फार मोठी तुम्हाला स्वप्न दाखवत नाही, फार मोठी तुम्हाला काही गोष्टी सांगत नाही, पण तुम्हाला जाताना एकच सांगेल, दोन तारखेला एकदा मनाला तुमच्या विचारा की आता आपल्याला हे मतदान कोणासाठी करायचं आहे. हे काही माझ्या भवितव्यासाठी मतदान तुम्ही जर करत असाल तर तुमच्या मनात असेल की बाबा ह्या माणसाचं भवितव्य यात दडलंय, तर मला असं वाटतं की पुन्हा एकदा विचार करा, या मतदानामध्ये तुमचं भविष्य दडलं आहे, आपल्या या उद्याच्या पोरांचं भविष्य दडलं आहे. हे रोड, रस्ते, गटार, तो एक मुलगा सांगत होता की माझी काय परिस्थिती आहे. अशी परिस्थिती जर उद्या येऊ द्यायची नसेल तर तुम्ही सगळ्यांनी दोन तारखेला भाजपा सोबत राहावं, ही पुन्हा माझी तुम्हाला एकदा कळकळीची विनंती आहे. गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागातली कामं तुम्ही मला सांगत आलात. तुमचा हक्काचा आमदार म्हणून माझ्याकडे आलेलं काम मार्गी लावण्याचा मी कायम प्रयत्न केला होता, करत आहे, करत राहील. पुन्हा एकदा आग्रहाची तुम्हाला विनंती असेल आणि जर अजून याच मंचावर माझं विरोधकांना सांगणं आहे, एकदा या व्यासपीठावर येऊन जर तुम्ही या शहराला जर काही देण्याची भूमिका तुमच्यात ताकद असेल, तुमच्यात धमक असेल, तुमच्यात हिंमत असेल, पहिला माणूस इथे येऊन सांगेल, आजवर भारतात कधी असं कुठे झालं नसेल की माझ्या विरोधकाला मतदान करा. कधी कोणी सांगतं का? मी तुम्हाला सांगतो, काम करणाऱ्या माणसाला मतदान करा. जर माझ्या विरोधकांमध्ये जर ती हिंमत असेल की आम्ही ही कामं करून दाखवू, तुम्ही त्यांना मतदान करा. कामं करेल त्याला मतदान केलं पाहिजे. पण जर नुसते कामच करणार नसतील, पुन्हा तोच जुमला, त्याच भावना, तीच आश्वासनं, तर पुन्हा एकदा तुम्हाला त्या सापशिडीसारखं आपण जो आता वरती चाललोय, मतदानाच्या रूपातनं जर आपण चुकलो तर परत आपण खाली येऊन तिथंच उभे राहू. आता आपल्यासाठी अंतर थोडंच राहिलं आहे, हा पुन्हा तुम्ही एकदा निर्णय घ्यावा. आजच्या या सभेसाठी दहा वाजायची आता वेळ झाली आहे आणि दहा वाजेपर्यंत खरं तर आपण दोन दोन तास एवढ्या थंडीमध्ये थांबलात. अगदी ते काक भाऊ तुम्ही एवढ्या लहान मुलाला आणलं, म्हणजे त्या ताई दिसतायत, ते भाऊ दिसतायत, कोणी महिला दिसतायत, कोणी पुरुष दिसतायत. मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये कुठेतरी एक होप्स आहे, एक आशा आहे की हा माणूस गाव बदलू शकतो. एकही माणसाला असं म्हणायची वेळ येणार नाही की आम्ही ज्या माणसाच्या हातात शहर दिलं आम्हाला पस्तावा येतोय. गेले पंचवीस तीस वर्ष तुम्ही हे शहर पाहताय. येणारी मी तुम्हाला पुन्हा सांगतो, मला दहा वर्ष सत्ता लागणार आहे. किती द्याल तर दहा वर्ष, नाही तर म्हणाल असं होणार नाही की दहा वर्षात कामच होणार नाही. तुम्हाला या पाच वर्षातला बदल दिसेल, त्या बदलाच्या आधारेच मी पुढच्या वेळेस मतं मागायला येईल. मी जे जे आर्ट स्कूलला पूर्ण या शहराचं आता पूर्ण डिझाईन करायला लावलं आहे. वार्डातले चौक, परिसरातल्या गल्ल्या, एकूण एक नियोजन आम्ही हातात घेतलंय.
ते नियोजन जर मी कोणाला सांगितलं तर अर्ध्या लोकांना रात्री झोपाही लागणार नाही. परंतु राजकारणाच्या पलीकडे आपल्याला या विकास कामांसाठी यायचं आहे. उमेदवार हा आपल्या हक्काचा असणार आहे हे तुम्हाला पुन्हा आवर्जून सांगेल. येणाऱ्या दोन तारखेला आपण सगळ्यांनी ताकदीने एक संघ होऊन भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी विजयी करावं, एवढीच तुम्हाला कळकळीची आग्रहाची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सर्व इच्छुक उमेदवारांच्या वतीनं दादांचा सत्कार करण्यात येतोय आणि.